नमस्ते सर्वांना, गुड इव्हनिंग. पेपर दोनची आपण पहा हिंदीची संभाव्य उत्तरे पाहणार आहोत. तर पाठीमागच्या सेशनमधून आपण पेपर एकची हिंदी भाषेची पहा उत्तरे आहेत पहा संभाव्य ती पाहिलेली आहेत. सर्व त्या ठिकाणी अचूक उत्तरे पहा काढण्याचा मी प्रयत्न केला आहे पहा पेपर एकमध्ये सुद्धा आणि पेपर दोनमध्ये सुद्धा. आणि पेपर एक आणि पेपर दोन हिंदी भाषा खूप सोपे प्रश्न पहा विचारले होते. ते तुम्हाला मी काल कालपर्यंत तुम्हाला मी बोलत होतो की या ठिकाणी तुम्हाला सोपे प्रश्न विचारले जातील आणि त्याच प्रकारचे आपण सेशनमधून व्हिडिओ कोर्स ज्यांनी घेतला असेल त्या सर्वांना पण व्हिडिओ कोर्समध्ये जे काही पहा घटक आपण घेतलेले होते ते सर्व घटक तुम्हाला या परीक्षेमध्ये पेपरमध्ये पण विचारलेले होते. ठीक आहे, चला आपण या ठिकाणी जास्त वेळ न घेता या ठिकाणी पण सुरू करूया. सगळ्यात आधी चॅनल जर तुम्ही अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, लाईक करा चॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करा. चला या ठिकाणी पहा उतारा तुम्हाला अशा प्रकारचा पहा आलेला होता. ओके, तर या ठिकाणी ए सेट आहे पहा, हा जो सेट आहे हा ए सेट आहे. तर या ठिकाणी एक ते चार क्रमांकाचे प्रश्न, समय समय पर देश की साहित्यकारों, संतों, प्रवचनकारों और नेताओं ने सार्वजनिक राष्ट्रीय संपत्ति का महत्व का बखान नागरिकों के समक्ष किया है. हा उतारा आहे आणि यावरती पण जे प्रश्नांची उत्तरे आहेत त्या ठिकाणी आपण पहा वाचूया पटपट. या ठिकाणी राष्ट्रीय, राष्ट्रीय या शब्दामध्ये प्रत्यय कोणता आहे पहा, त्या ठिकाणी राष्ट्रीय तर याच्यामध्ये पहा ईय हा प्रत्यय येतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार. नंतर पहा परिच्छेद में प्रयुक्त जिम्मेदारी शब्द का बहुवचन निम्न में से क्या है पहा. या ठिकाणी चला या ठिकाणी दुसरा प्रश्न काय आहे, या ठिकाणी परिच्छेद में प्रयुक्त जिम्मेदारी शब्द का बहुवचन काय आहे पहा, जिम्मेदारी शब्द आहे पहा त्याचं बहुवचन काय येईल, ऑप्शन क्रमांक पाच दोन येतं पहा जिम्मेदारी येतं, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर परिच्छेद में प्रयुक्त लाभ शब्द का विलोमार्थक शब्द कोणता आहे पहा, लाभ शब्दाच्या ठिकाणी हानी, ठीक आहे, लाभ विलोम त्याचा हानी येतो, ऑप्शन क्रमांक तीन. परिच्छेद में सरकार, सरकार शब्दाच्या ठिकाणी पहा लिंग काय आहे. ठीक आहे, आता याचं जे उत्तर आहे ते पहा स्त्रीलिंगी शब्द पहा लिंग सरकारचं. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहा थोडीशी एक गफलत अशी आहे की जर पहा आपण वाक्य पाहिलं की सार्वजनिक संपत्ती की सुरक्षा की जिम्मेदारी सरकार से अधिक हमारी है. आता जो सरकार शब्द असतो ना तो जनरली पहा स्त्रीलिंगीच असतो. आता जर वाक्याचा जर उपयोग केला तर या ठिकाणी तो पुल्लिंगी शब्द येऊ शकतो, परंतु या ठिकाणी आपण त्याचं स्त्रीलिंगी असं पण मानायचं आहे. बघू आपण आन्सर की मध्ये याचं उत्तर काय येईल, परंतु सरकार शब्द पहा स्त्रीलिंगी. ठीक आहे, प्रश्न दुसरा आहे पण निम्न कवी में से मध्यकालीन कवी का नाम क्या पहा, पेपर एक मधला आहे तसा प्रश्न या ठिकाणी रिपीट झाला पेपर एक मधला. ठीक आहे, पेपर एक ज्यांनी दिलाय त्यांचा पेपर दोन ला सुद्धा मार्क, म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन मध्ये दोन मार्क फिक्स झाले. कबीर बरोबर तुमचं उत्तर असेल तर. पुढं रामनाम मणिदीप धरी जिह देहरी द्वार या वाक पंक्तीमध्ये अलंकार कोणता आहे? रामनाम मणिदीप धरी जिह देहरी द्वार, ठीक आहे, यामध्ये पहा रूपक अलंकार येतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक हा रूपक अलंकार. निम्न में से प्रतिमाह शब्द का समास प्रकार कौन सा है? पहा प्रतिमाह प्रत्येक मास. ठीक आहे, प्रत्येक मास, तर यामध्ये अव्ययीभाव समास येतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन अव्ययीभाव समास. पुढे निम्न में से दोहा छंद पहा, दोहा छंद आपण मला असं वाटतं काल का परवा जो सेशन घेतला त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक प्रश्न त्यावरती घेतला होता. तर चार छंद, चार चरण असतात. ठीक आहे, दोह्यामध्ये चार चरण. चिकित्सालय शब्दाचा विच्छेद काय येतो पहा, चिकित्सालय, तर याचा विच्छेद येतो चिकित्सा अधिक आलय तर चिकित्सालय. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन चिकित्सा अधिक आलय. पुढे निम्न वाक्य हेतु किस विराम चिन्ह का प्रयोग किया जाएगा? आणि विराम चिन्ह कोणतं येईल पहा, कितना सुंदर भवन बनवाया गया है. ठीक आहे, कितना सुंदर आपण काय म्हणतो पहा, किती सुंदर आहे, तर या ठिकाणी उद्गारवाचक म्हणजे पहा विस्मयादिबोधक चिन्हाचा उपयोग या ठिकाणी पहा केला जाईल. ठीक आहे, त्यानंतर ते तर आहे लक्षात ठेवा, आपण सोपा येणार आहे तुम्हाला मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. निम्न वाक्य में से विद्यार्थियों की परीक्षा समाप्त होगी, या वाक्याचं अपूर्ण भूतकाल वाक्य कोणतं आहे? अपूर्ण भूतकाळाचं वाक्य येतं विद्यार्थियों की परीक्षा समाप्त हो रही थी. हो रही थी हे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य, ऑप्शन क्रमांक तीन. पुढे निम्न में से खोदा पहाड, खोदा पहाड याची कहावत काय येणार पहा, खोदा पहाड निकली चुहिया, हे चुहिया, ऑप्शन क्रमांक चार. पुढे चला पुढं, कहानी विधा का अध्ययन अध्यापन करने हेतु किस अध्यापन पद्धति का प्रयोग करना उचित है? कहाणी गोष्ट शिकवायची असेल तर आपण पहा कथाकथन. निम्न संज्ञाओं में से व्यक्तिवाचक संज्ञा कौन सी पहा, व्यक्तिवाचक संज्ञा पहा राकेश, बरोबर. पुढे सामने वाले व्यक्ति से बातचीत करने हेतु किस पुरुष प्रकार के सर्वनामों का प्रयोग किया जाता है? समोर एखादा व्यक्ती असेल आपल्या समोर आणि त्याच्यासोबत आपल्याला पहा बोलायचं असेल, ठीक आहे, तू आप अशा प्रकारच्या ठिकाणी आपण शब्द प्रयोग करतो, तर याचा प्रकार येतो पहा मध्यम पुरुष. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार मध्यम पुरुष. पुढे पहा पुढचा प्रश्न आहे, गुलदस्ते में गुलाब के पांच फूल है, इस वाक्य में पांच, याचं विशेषण काय येईल पहा, पाच काय असतं पहा संख्यावाचक विशेषण, ऑप्शन क्रमांक दोन. पुढे देखना क्रिया की द्वितीय प्रेरणार्थक रूप क्या है पहा, द्वितीय प्रेरणार्थक रूप काय पहा दिखवाना. ठीक आहे, दिखवाना, देखनाचं या ठिकाणी पाहिजे पहा दिखवाना, दिखवाना. पुढे मैंने पलटते हुए पलटते हुए लिफ्ट की तारीफ तरफ देखा पहा, पलटते हुए लिफ्ट की तरफ देखा, सॉरी तरफ देखा, यामधलं अव्यय काय आहे पहा, तर या ठिकाणी पहा की तरफ, की तरफ म्हणजे पहा संबंध सूचक किंवा संबंध बोधक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन. निम्न शब्दों में से वर्तनी की दृष्टि से शुद्ध शब्द कोणता आहे पहा, शुद्ध शब्द यापैकी मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं होतं की बऱ्यापैकी हिंदीमध्ये पहिली ई लावायची असते. ठीक आहे, परिस्थिती, परिस्थिती असं आपण हिंदीमध्ये म्हणतो, त्यामुळे मराठीमध्ये हिंदीमध्ये हा थोडासा फरक आहे, तो मी तुम्हाला सांगितलेला होता, त्याबद्दल बोललोही होतो. पहा तीर शब्द, भिन्नदर्शक शब्दों की जोडी कोणती पहा, तीर, तीर शब्द आपण बाण म्हणतो आणि किनारा म्हणतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक तुमचं उत्तर या ठिकाणी आलेलं असेल. ठीक आहे, पुढं निम्न शब्द शब्द म्हणजे कृदंत शब्द. कृदंत शब्द म्हणजे धातूपासून जो तयार होतो तर आपण कृदंत शब्द असं पण म्हणतो. यापैकी तुमचं कृदंत लढाई हे आलेलं असेल. ठीक आहे, लढाई, लढाई जग किंवा आपण म्हणतो पा पढाई. ठीक आहे, लढाई पढाई म्हणजे या ठिकाणी ते त्याच्यामध्ये क्रियापद आहे. पुढं निम्न शब्दों में तद्धित शब्द किसे कहेंगे पा, तद्धित शब्द तर यापैकी झगडालू, झगडालू हा पा तद्धित शब्द आहे, ऑप्शन क्रमांक एक. पुढं त थ ध न ये व्यंजन उच्चारण स्थान की दृष्टि से किस वर्ग में आते हैं. ठीक आहे, युट्यूबला पण मी व्हिडिओ टाकला होता पा वर्ण विचार. ठीक आहे, बघा तुम्ही जो बघितला असेल तर तुमचा पेपर एकचा एक मार्क आणि पेपर दोनचा एक मार्क दोन्ही पण तुमचे झालेले असतील. दंत्य, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन दंत्य. दिन में उजाला होता है वाक्य का निषेधार्थक वाक्य निम्न में से क्या होगा. आता निषेधार्थक वाक्य याच्यामध्ये पहा नहीं होता म्हणजे दिन में उजाला होता है तर या ठिकाणी आपण त्याचा निषेधार्थक करू की दिन में अंधेरा नहीं होता. ठीक आहे, अंधेरा नाही होता म्हणजे पहा दिवसा तो उजेड असतो. अशा प्रकारचे निषेधार्थक वाक्य ऑप्शन क्रमांक चार. विनय पत्रिका के रचनाकार कोण आहे? पहा विनय पत्रिका हे सुद्धा आपलं पहा झालेलं आहे, घेतलं होतं आपण. तर तुलसीदास. ठीक आहे, साहित्यकार व्हिडिओ टाकला होता आपण तुलसीदास. हास्य व्यंग लेखक के रूप में किस रचनाकार का नाम प्रसिद्ध है? हास्य व्यंग तर हरिशंकर परसाई, ऑप्शन क्रमांक एक हरिशंकर परसाई. पुढे निम्न शब्दों में से कौन सा शब्द तत्सम शब्द है? ठीक आहे, तत्सम शब्द येतो यापैकी ऑप्शन क्रमांक तीन अखबार. ठीक आहे, अखबार हा या ठिकाणी आपला तत्सम शब्द येतो. पुढे पहा कविता विचारली होती पहा, म्हणजे या ठिकाणी एकच फक्त एक कविता किंवा उतारा येतो पेपर सेकंडला, परंतु त्यावेळेस पहा कविता सुद्धा आली होती. आणि तुम्हाला आठवत असेल काल का परवाच पहा दिव दिवसावसान का समय मेघमय आसमान से उतर रही, अलंकारावरती पहा मी हे घेतलेलं होतं पहा, ही पंक्ती घेतली होती तोच तुम्हाला तीच कविता आली पहा, आठवत असेल तर बघा दिवसावसान का समय मेघमय आसमान से उतर रही म्हणजे आपण तो मान मानवीय त्याच्यामध्ये जो काही अलंकार तो प्रकार मी सांगितला होता. दिवसावसान का समय मेघ मेघमय आसमान से उतर रही वह संध्या सुंदर परिसी धीरे धीरे. ठीक आहे, बघा हेच या ठिकाणी सांगितलं होतं तेच तुम्हाला पेपरमध्ये कविता आलेली आहे. आता यावरती सुद्धा कवितेचं काहीच नाही, फक्त डायरेक्टली आहे तसे तुम्हाला प्रश्न ग्रामरचे विचारले. कविता में प्रयुक्त अंबर, अंबर शब्द का सही अर्थ काय आहे पहा आकाश. ठीक आहे, अंबरचा काय येणार पहा आकाश येणार. अभिषेक या शब्दाचा सही वर्णविच्छेद पहा, वर्णविच्छेदचा मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण एक फोटो टाकला होता बघा वर्णविच्छेद कशा प्रकारचे करायचा. ठीक आहे, तो जर तुम्ही बघितला असेल ना ऑप्शन क्रमांक ए ला तुम्ही टिक केली असेल पहा अभिषेक पहा अ, ठीक आहे भ आणि त्याला पहिले वेलांटी म्हणजे पहा पहिली ई येते, नंतर पहा श, श पुढे पहा ए येतं म्हणजे शे झाला अभिषेक आणि क आणि त्याचा अ, तर अशा प्रकारे या ठिकाणी हा वर्णविच्छेद पहा ऑप्शन क्रमांक एक मध्ये बरोबर आहे. आणि पुढचा प्रश्न आहे पहा या ठिकाणी.
की उपयुक्त कविता में किस समय का वर्णन किया है. आता या ठिकाणी वर्णन काय पहा, वर्णन तुम्हाला दिसतंय पहा, दिवसावसान का समय. दिवसावसान म्हणजे काय की या ठिकाणी पूर्ण रात्रही नाही आणि दिवसही नाही, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, सायंकाळ म्हणतो. ठीक आहे, संध्याकाळ म्हणतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार याचा पहा उत्तर आहे. तर अशा पद्धतीने हे एकदम सोपे प्रश्न पहा, एकदम सोपे, एवढे सोपे प्रश्न होते ना हे की सातवी आठवीच्या जर मुलाला त्याने जर व्यवस्थित ग्रामर केला असेल ना तरीही तो सव्वीस सत्तावीस मार्क पहा इझिली पहा त्याने घेतले असतील. आणि आपण हे सगळे टॉपिक पहा कव्हर केले होते, सगळे, एकही टॉपिक पहा ठेवला नव्हता. प्रत्यय असेल, उपसर्ग असतील, सगळे तद्भव असेल, सगळं आपण कव्हर केलं होतं. वाक्यप्रकार असतील सगळे यामध्ये तुम्हाला उत्तर पेपर एक आणि पेपर दोन मध्ये हिंदीमध्ये. ठीक आहे, आणि बालमानसशास्त्र सुद्धा थोडंसं बालमानसशास्त्र प्रश्न जे आहेत ते प्रीवियस इयरचे बरेच रिपीट झालेत, परंतु काही प्रश्न तुम्हाला एकदम फिरू फिरू पहा विचारलेले आहेत. ठीक आहे, हा अप्रिल शेख मॅडम पहा तुम्ही घेतलेले क्वेश्चन आले होते, तर लक्षात ठेवा आपण म्हणजे कमी घेतो परंतु जे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाईल तेच, कारण मी तुम्हाला पहिल्या दिवस ते दिवसापासून सांगत होतो की कमी घेणार परंतु तुम्हाला परीक्षेला जे येणार तेच घेणार, बाकीचं घ्यायला मलाही वेळ नाही आणि तुम्हाला सुद्धा वेळ तुमचा घालवायचा नव्हता मला. आणि तेच या ठिकाणी मी पा करतो प्रत्येक वेळेस, तुमची सीटेट परीक्षा असेल किंवा ही टीईटी असेल, एकवीसला पण आपण हेच केलं होतं. एकवीसला त्यावेळेस पहा हिंदी घेतला नव्हता त्यामुळे हिंदी मी शिकवलं नव्हता, परंतु बालमानस शिकवलं होतं मी, परिसर अभ्यास, समाजशास्त्र ही शिकवले होते तीन विषय, आणि त्यातले भरपूर प्रश्न पाहिलेले होते. आणि ज्यांनी आपला व्हिडिओ कोर्स घेतला असेल ना तर त्यांना समजलं असेल की बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास आणि समाजशास्त्र, आणि आपण नवीन हिंदी विषय पहा याच्यामध्ये घेतला, तसं मराठी सुद्धा आपण कव्हर केला होता. त्यामधून सुद्धा पहा बरेच म्हणजे खूप प्रश्न पहा हिंदीमध्ये तर मला असं वाटतं आउट ऑफ प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. ठीक आहे, आता काही जे शब्द असतात पहा अलंकार वगैरे ते काही आपण जे शिकवलं तेच येतील असं नसतं, परंतु बाकी जे काही प्रकार असतात पहा ग्रामरचे ते सगळे आहे त्याचे पहा आलेले होते. तिथे आपलं सुरू होणार शंभर टक्के पहा. सत्तावीस स्कोर झाला पहा तुमच्यामुळे, ओके नक्कीच पहा. सर्वात बघा मी पहिल्यापासून पहिल्या म्हणजे पहिल्या दिवसापासून सांगत होतो की हिंदी घ्या, हिंदी खूप सोपं आहे. तुमच्या मनामध्ये भरपूर जणांनी पण भीती दाखवली की अरे हिंदी तुम्ही कसं शिकणार, हिंदी तुम्हाला ग्रामर कोणी शिकवणार, परंतु लक्षात ठेवा जिथं कोण नसेल ना तिथं Rising Teacher उभा राहणार, हे शंभर टक्के तुम्ही कधीही लिहून ठेवा. जिथं तुमच्यापाशी कोण नसेल तिथं मी असणार, कारण बाकी जे कॉमन विषय कोणी शिकवू शकतं. ठीक आहे, कॉमन विषय कोणीही शिकवणार तुम्हाला, कॉमन विषय शिकवणार कोणी पण, परंतु लक्षात ठेवा जे तुम्हाला कोण शिकवत नाही ते मी शिकवणार आणि ते मी करून दाखवले, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला आपण ठिकाणी थांबतोय. बालमानसाचे आपण आन्सर की जे आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या रूपामध्ये मिळेल, पण लाईव्ह जर नाही आलो तर व्हिडिओ रूपामध्ये सकाळपर्यंत तुम्हाला मिळून जाईल किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्हाला ती मिळून जाईल. ठीक आहे, चला व्हिडिओ पास शेअर करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला.